लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात दोन दिवसापासून वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होत आहे. तसंच पंचवीस ऑगस्टपर्यंत संपूर्ण राज्यात ठिकठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सध्या भारत महासागर विषुववृत्तीय परिक्षेत्रात असलेली एम जे ओची उपस्थिती आणि कमाल तापमानात वाढ यामुळे राज्यात आठवडाभर विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. विदर्भात जोरदार तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मध्यम पावसाचा अंदाज आहे. वीस ऑगस्ट रोजी नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक नगर येथे जोरदार ते अतिजोरदार पाऊस असेल. एकवीस ऑगस्ट रोजी Mumbai, ठाणे, पालघर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अकोला, अमरावती येथे जोरदार ते अतिजोरदार पाऊस बरसेल. तर बावीस आणि तेवीस ऑगस्ट दरम्यान नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, Mumbai, विदर्भ या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. चोवीस ऑगस्ट रोजी धुळे, जळगाव, कोल्हापूर, नंदुरबार, संभाजीनगर, जालना, परभणी, Mumbai, विदर्भ आदी भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पंचवीस ऑगस्टला नाशिक नगर, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, धुळे, जळगाव, नंदुरबार, रायगड, ठाणे या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मराठवाड्यात हलक्या स्वरूपात पाऊस कोसळेल असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.